महावितरण कंपनीमध्ये गेली 8 ते 10 वर्ष कंत्राटी या पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत घ्या अशी मागणी बऱ्याचदा केली आहे. यासाठी त्यांनी विविध मार्गाने आंदोलन केलेलं आहे. आजही त्या मार्गाचा उद्रेक झालेला आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकतात की आजही या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन करत संपूर्ण राज्यव्यापी हे आंदोलन त्यांनी चालवलेले आहे. त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, माझ्यासोबत काही कंत्राटी कर्मचारी आहेत, त्यांच्या नेमक्या अडचणी काय आहेत ते जाणून घेणार आहोत आपण. मला सांगा की तुमची जी आता धरणे आंदोलन सुरू आहे ते कुठं कुठं सुरू आहे आणि काय तुमची नेमकी मागणी काय आहे?
आमच्या महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार कृती समितीतर्फे आमचा कोल्हापूर येथे हा राज्यव्यापी आंदोलन आहे आणि आमचं एक मागणी आहे की आम्हाला वीज वितरण कंपनीमध्ये कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्यासाठी ह्या एकमेव मागणीसाठी आम्ही इथे राज्यव्यापी आंदोलन करत आहेत व ह्याच प्रकारचे आंदोलन पुणे, अमरावती, नागपूर येथे चालू आहे. तरी प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन आमचे प्रश्न सोडवावे, अन्यथा आम्ही 2 दिवस धरणे धरून 6 तारखेपासून आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे.
नक्कीच आणखीन काही मागण्या आहेत, काय नेमक्या त्यांच्या अडचणी आहेत, काय कशा पद्धतीनं तुम्हाला त्रास होतो? आज तुम्ही कंत्राटी म्हणून गेली किती वर्ष काम करता?
महावितरणकडनं आम्ही 5-7 वर्षे काम केलेलं आहे, तरी पण 5-6 वर्षे काम केलेलं आहे, तरी पण आम्हाला काढून टाकले आहेत. आत्ता आमच्या पोरांचे सगळ्यांचे संसार उघडे पडले आहे. त्या पोरांचे काय, आता त्या संसाराचं काय, हा प्रश्न मोठा आता आमच्या पुढं म्हणजे अडचण होऊन निर्माण झालेला आहे. तरी हा दखल घेऊन शासनाने दखल घेऊन लवकरात लवकर निर्णय लावावा ही आपली प्रमुख मागणी आहे.
तुमचं काय का मत आहे, कशा पद्धतीने तुम्हाला त्रास होतो?
आम्हाला त्रास म्हणजे <clears throat> त्यांनी काम करत असताना त्या ठिकाणी आम्हाला संरक्षण कुठलंच दिलेलं नाही, कुठली उपकरणं साधने दिलेले नाहीत आणि काम मात्र अगदी परमनंटच्या वरचं करून घेतात आणि नंतर जर ॲक्सिडेंट झालं वगैरे तर त्यातून कुठलाच मोबदला दिला जात नाही. विमे उतरलेला असूनसुद्धा ते विम्याची रक्कम मिळाली जात नाही आणि एखादा कर्मचारी मयत झालेला असेल तरी त्याच्या शासनाच्या नियमानुसार त्याला 2000 पेन्शन मिळाली पाहिजे आहे कायद्यामध्ये, तरीही कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी किंवा शासन याच्याकडे लक्ष कोणतंच देत नाही.
काय मॅडम, तुम्हाला कशा पद्धतीने त्रास होतो?
गेले 3 वर्ष मी आउटसोर्सिंग म्हणून काम करत आहे, परंतु काम मात्र परमनंटसारखं करून घेतलं जातं, पण तसा मोबदला दिला जात नाही किंवा तशी वागणूक दिली जात नाही. तर या आम्हाला या वितरण कंपनीमध्ये सामावून घ्यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे.
काय मॅडम तुम्हाला?
मी 7 वर्ष झालं आउटसोर्सिंग म्हणून काम करते, त्याचं काही कोणी काही दखल घेत नाही. आम्ही असंच किती दिवस राबायचं? काहीतरी तुम्ही लक्ष द्या. कामगार आहे याच्याबद्दल थोडंसं दखल द्या तुम्ही. आम्हाला कामात सामावून घ्या, वेळेवर पगार देत जावा, लक्ष देत जावा, एवढीच माझी इच्छा आहे.
गेली 6 ते 7 वर्ष आंदोलन करतोय, पण महावितरण त्याचं कोणतंही म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि आउटसोर्स म्हणून त्यांनी म्हणजे काहीच कामाचं त्यांनी म्हणजे दखल घेतलेलं नाही आहे की बाबा ह्या लोकांना की कायमस्वरूपी करून घ्यावं.
आणि जर का लवकर आता लक्ष नाही दिलं तर तुम्ही इथून पुढे आंदोलन?
हां, हे आंदोलन चालूच राहणार आहे. आमरण उपोषण हे आंदोलन चालूच राहणार आहे आमचं.
नक्कीच कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घ्या, त्यांना लागणारी साहित्य द्या आणि त्यांच्याहीकडे लक्ष द्या, त्यांना असंच काढून टाकू नका. ही एकच मागणी या कंत्राटी कर्मचाऱ्यांची आहे. हे जर या मागण्यांकडे सरकारनं तात्पुरतं लक्ष न दिल्यास हे आंदोलन असंच उग्र होईल असं या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पाटीलसह अमोल सरीकर, live कोल्हापूर.